सुरुवात करतोय. नागपूरसह संपूर्ण विदर्भात तापमानाचा पारा चढला असून विदर्भाच्या काही जिल्ह्यात 2 दिवस heat wave आहेत. तर येणाऱ्या दिवसात तापमानात वाढ होऊन एप्रिल महिन्याच्या शेवटी तापमान 45 पार करण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, नागपूरसह संपूर्ण vidarbha तापायला आता सुरुवात झाली आहे. उन्हाच्या वातावरणात अंगाची लाहीलाही होती आहे, गरमीचं वातावरण निर्माण झालं आणि यामुळे जनजीवन चांगलंच प्रभावित होत आहे. तापमान 40 पार झालं असून त्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या काही जिल्ह्यात 2 दिवस म्हणजे आज आणि उद्या heat wave असून सगळ्यात जास्त तापमानाचा फटका हा अमरावतीत बसणार आहे. तर या महिन्याच्या शेवटपर्यंत तापमान 45 अंश पार करेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.
नागपूरसह विदर्भामध्ये तापमान मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते आहे आणि आज आणि उद्या विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट सुद्धा पाहायला मिळते आहे. एकंदर म्हणजे ते जर बघितलं तर विदर्भाचं तापमान हे वाढायला सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये या तापमानामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. तर एप्रिलच्या शेवटपर्यंत जर बघितलं तर तापमान 45 पार करण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. नागपूरमध्ये जे कडाक्याचं ऊन आहे पाहायला मिळते आहे, सोबतच विदर्भाच्या मध्ये सुद्धा कडाक्याचं ऊन आपल्याला पाहायला मिळते आहे. यामुळे जनजीवन जे आहे ते प्रभावित होताना दिसते. ते एसी कूलर बाहेर निघालेले आहे लोकांचे, सोबतच रस्त्यावर जर आपण बघितलं तर शीतपेयाची दुकानं सुद्धा सजलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आता विदर्भामध्ये या कडाक्याच्या उन्हाला सुरुवात झालेली आहे पाहायला मिळते आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, tv9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.